नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट रेट काय आहे, तुरीचा आजचा बाजारभाव, आज सर्वात जास्त तूर बाजारभाव कुठे मिळाला आहे, सर्वात कमी तूर बाजारभाव किती आहे, सरासरी महाराष्ट्रात तुरीचा बाजारभाव काय असणार आहे आणि येत्या काही दिवसातील तुरीचं गणित काय आहे याविषयी सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. अमरावती तूर मार्केट, नागपूर तूर मार्केट, अकोला तूर मार्केट, कारंजा तूर मार्केट, वाशिम तूर मार्केट, मलकापूर तूर मार्केट, हिंगणघाट तूर मार्केट या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तुरीच्या सर्वात जास्त आवक असलेल्या व्यापार समिती आहे. महाराष्ट्रात सरासरी सहा हजार ते सात हजाराचा बाजारभाव आहे. आज सर्वाधिक बाजारभाव जो आहे अकोला असेल, हिंगणघाट असेल या ठिकाणी सहा आठशे सहा नऊशेपर्यंत बाजारभाव गेला आहे. आपण जर दुसऱ्या पिकांचा कंपेअर जर केलं तर सोयाबीनच्या बाजारामध्ये प्रचंड तेजी आलेली आहे, परंतु अजूनही तुरीचे बाजारभाव थोडेसे रखडल्याने शेतकऱ्यांमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात नाराजी असल्याने शेतकऱ्यांकडे लक्ष देणे सरकारचे काम आहे. अकोला शहरामध्ये आज एक हजार चौऱ्याऐंशी क्विंटल आवक आले, सहा हजार ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर सहा हजार ते एकोणसत्तर रुपयेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. अमरावती मार्केट चार हजार एक्क्याऐंशी क्विंटल आवक आले, सहा हजार शंभर ते सहा हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, एकसष्ट ते सदुसष्ट पॉईंट वीस रुपये प्रति किलोचा बाजारभाव आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट दुधनी तूर मार्केट एक हजार सहाशे बारा क्विंटल आवक आले, पाच हजार आठशे ते सहा हजार आठशे वीस रुपये, सरासरी साठ ते सत्तर रुपये सर्व महाराष्ट्रातील बाजार समित्यांमध्ये आजचा तुरीचा लेटेस्ट अपडेट आहे. कारंजा मार्केट तेराशे पंचवीस क्विंटल आवक आले, सहा हजार शंभर ते सहा हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा मार्केटमध्ये सरासरी दर एकसष्ट ते अडुसष्ट रुपये. हिंगणघाट मार्केट दोन हजार तीनशे एकोणनव्वद क्विंटल आवक आले, सहा हजार ते सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये सरासरी दर साठ ते सदुसष्ट पॉईंट पाच रुपये. लातूर मार्केट दोन हजार पाचशे तीस क्विंटल आवक आले, सहा हजार शंभर ते सहा हजार सातशे सत्तर रुपये. आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट अकोला या ठिकाणी एकोणसत्तर रुपये म्हणजे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे गेलेला आहे. इतर ठिकाणी कारंजा सहा पाचशे, मुरुम सहा पाचशे, लातूर सहा सहाशे ते सहा आठशे, अकोला सहा नऊशे रुपये. त्याचबरोबर यवतमाळ सहा चारशे, सहा सहाशे, चोपडा पाच हजार आठशे, चिखली पाच हजार चारशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. नागपूर सहा चारशे, अमळनेर पाच पाचशे, दिग्रस सहा चारशे, सावनेर सहा चारशे, गंगाखेड सहा तीनशे, मेहकर सहा तीनशे, नांदगाव सहा दोनशे, निलंगा सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, सिंधी सेलू सहा चारशे, दुधनी सहा हजार सातशे, करमाळा सहा हजार सातशे, जालना सहा आठशे, सहा नऊशे रुपये. हे होते आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.